श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 28 मार्च, वार गुरुवार आणि या दिवशी संकष्टी चतुर्थी आलेली आहे. तर संकष्टी चतुर्थी म्हटलं की आपल्यासमोर येतात ते गणपती बाप्पा. चतुर्थी हा जो दिवस आहे तर हा दिवस साक्षात गणपती बाप्पांना समर्पित असतो. गणपती बाप्पांना संकट दूर करणारे संकटमोचक, त्याचप्रमाणे विघ्नहरण करणारे विघ्नहर्ता या नावाने सुद्धा ओळखले जातात. तसेच बाप्पांना बुद्धीचे देवता, ज्ञान देणारे ज्ञानदेवता सुद्धा म्हटले जातात. म्हणून या दिवशी गणपती बाप्पाची आपण पूजा करत असतो आणि त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू देखील आपण अर्पण करत असतो. त्यामध्ये जास्वंदीचं फूल, दुर्वा, शमीपत्र बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. या वस्तू अर्पण करून आपण गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेतला असतो. असं म्हटलं जातं की चतुर्थीचं व्रत केल्याने, त्याचबरोबर या दिवशी बाप्पांची विधिभक्त पूजा केल्याने गणपती बाप्पांचा आशीर्वाद प्राप्त होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तसेच त्या दिवशी अनेक प्रकारचे उपाय सेवा सुद्धा केले जातात. तर मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी करायचा आहे. मुलांसाठी 11 लवंगाचा उपाय मी सांगणार आहे. हा उपाय केल्याने मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न हे दूर होतात आणि मुलं हे तुमच्या मनासारखे वागू लागतात. त्याचबरोबर मुलांची अभ्यासात, व्यवसायात, नोकरीत भरभरून प्रगती होत असते आणि मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. अतिशय प्रभावी हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. मी हा जो तुम्हाला उपाय सांगणार आहे हा उपाय मुलांसाठीच करायचा आहे. उद्या चतुर्थी दिवशी तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. अधिक लहानातल्या लहानापासून ते मोठ्यातल्या मोठ्या मुलांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. लग्न झालेल्या मुलं मुली यांच्यासाठी सुद्धा हा उपाय करू शकता. काय करायचे आहे पहा, तर लहानातली लहान मुलं कधी कधी हट्टीपणा करतात, सांगितलेले कोणतीच गोष्ट ऐकत नाहीत, सतत चिडचिडपणे करतात, सतत आजार देखील पडतात. त्याचप्रमाणे मुलांना नजरदोषही सातत्याने लागत असते, त्यामुळे आजारी पडत असतात. त्यामुळे आईने व वडिलांनी नजरसुद्धा त्या मुलांची लागत असते. कधी कधी आईची जास्त करून ही नजर लागते. कधी मुलांना अभ्यासच करावासा वाटत नाही. बऱ्याच वेळा मुलं खूप अभ्यास करतात परंतु त्यांच्या लक्षातच राहत नाही, म्हणून मुलांना नेहमी अपयश येत असतं, मुलांची प्रगती होत नाही. त्याचबरोबर मोठी मुलं असतात, एखादी उच्च पदवीधर करत असतात किंवा एखादी डिग्री घेत असतात, प्रयत्न करतात परंतु त्यांना हवं असं यश मिळत नसेल.
त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय करू शकता. किंवा मोठे मुलं मुली आहेत त्यांच्या नोकरीसाठी काही प्रॉब्लेम येत असतील, त्याचप्रमाणे लग्नांमध्ये काही अडथळे येत असतील किंवा त्यांच्यामध्ये नेहमी नकारात्मकता असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय करायचा आहे. आपल्याला हा उपाय 11 लवंगाचा करायचा आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये त्याचप्रमाणे सामुद्रिक शास्त्रामध्ये, वास्तुशास्त्रामध्ये काही अडचणी सोडवण्यासाठी, काही चांगल्या वाटचाल आपल्या मिळण्यासाठी, मुलांचे भविष्य उज्ज्वल होण्यासाठी काही उपाय आहेत तसे सांगितले आहे. त्यामध्ये 11 लवंगाचा उपाय हा मी आज तुम्हाला सांगणार आहे. लवंग हा मसाल्याचाच एक पदार्थ आहे. वास्तुशास्त्रामध्ये आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता आणि खूप प्रभावीही मानलेला जातो. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठीही लवंगाचे उपाय केले जातात. तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी उठायचं आहे, म्हणजे आज तुम्हाला लवकर उठायचं आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण दिवसामध्ये तुम्हाला उपाय कधीही करायचा आहे तर आपल्याला हा उपाय करण्याच्या अगोदर गणपती बाप्पांना विधिवत व पंचामृताने शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे व गणपती मूर्तीची स्वच्छ पुसून पूजा करायची आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना हळदी कुंकू, धूप, अगरबत्ती, अक्षदा अर्पण करायचे आहेत, दुर्वाही अर्पण करायचे आहेत, जास्वंदीचे लाल फूल असेल तर तेही अर्पण करायचे आहे. यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत 11 अखंड लवंगा, ज्याला फुलं असतात अशा तुम्हाला 11 अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. या लवंगा तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपली ज्या मुलांसाठी हा उपाय करत आहात त्या मुलाला शेजारी बसवायचे आहे. जर मुले लांब असतील तरीही चालेल, तुम्ही त्यांच्यासाठी हा उपाय करू शकता. तुम्हाला त्या लवंगा उजव्या हातामध्ये घेऊन 3 वेळा गणपती बाप्पांना अथर्वशीर्ष पठण करायचं आहे आणि 2 वेळा पठण केल्यानंतर तिसऱ्यांदा जेव्हा आपण अथर्वशीर्ष म्हणून त्यामध्ये तुम्हाला फलश्रुतीसहित म्हणायचं आहे. त्यामुळे 3 वेळा म्हणून म्हणणं झालं की तुम्हाला शेवट फलश्रुती म्हणायची आहे. आणि या लवंगा यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, यामधील एक लवंग जी आहे ती आपल्या मुलाला खायला द्यायची आहे आणि बाकीच्या 10 लवंगा तुम्हाला एका वाटीमध्ये किंवा एका डब्यामध्ये भरून देवघरामध्येच ठेवायचे आहेत. यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा सकाळी उठायचं आहे, अंघोळ वगैरे करायची आहे आणि 3 वेळा नंतर अथर्वशीर्ष म्हणायचं आहे आणि तिसऱ्या वेळेस फलश्रुतीही म्हणायची आहे. पुन्हा तुम्हाला त्यातली एक लवंग मुलाला खायला द्यायची आहे. अशाप्रमाणे तुम्ही एक एक लवंग मुलाला खायला द्यायची आहे. उपाय तुम्हाला आजपासून गुरुवार 28 मार्चपासून ते 11 एप्रिलपर्यंत हा उपाय, सॉरी 11 दिवस हा तुम्हाला उपाय करायचा आहे. हा कंटिन्यू तुम्हाला उपाय 7 एप्रिलपर्यंत रविवारपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. रविवारी याची समाप्ती होते. 10 लवंगा मुलांना खायला द्यायच्या आहेत आणि शेवटची एक लवंग राहते ती स्वतः आईने किंवा वडिलांनी, ज्यांनी कोणीही पूजा केलेली असेल किंवा संकल्प केलेला असेल ती लवंग शेवटची आईने किंवा वडिलांनी खायची आहे. हा उपाय मुलांच्या प्रगतीसाठी अतिशय प्रभावी मानला जातो. जी पण व्यक्ती आपल्या मुलांसाठी हा उपाय करते त्यांना फळ हे व्यक्तीला निश्चितच प्राप्त होते. जर तुमची मोठी मुलं असेल तर त्यांना वाचता लिहिता येत असेल तर हे अथर्वशीर्ष पठण तुम्ही मुलांकडून करायचं आहे. जर मुलं खूपच लहान आहेत, वाचता व लिहिताही येत नाहीत, त्यांना उच्चार स्पष्ट करता येत नसेल तर मग तुम्ही वाचला तरीही चालेल. मुलांना सोबत घ्या, तुम्ही केलेली सेवा मुलांनाच लागू होते. कारण हा उपाय फक्त आपण मुलांसाठीच करू शकतो. मुलांच्या तल्लख बुद्धीसाठी, मुलांच्या हट्टीपणा कमी होण्यासाठी, मुलांचे दोष दूर होण्यासाठी, मुलांवर कधीच वाईट संकट येणार नाही, विघ्न निघून जाण्यासाठी आपण हा उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये 2 मुलं असेल तर तुम्ही काय करायचे आहे, तर 2 मुलांसाठी तुम्हाला हाच उपाय करायचा असेल, पण कसा करायचा, तर तुम्ही दोन एका हातामध्ये 11 आणि 11 अशा दोन मिळून दोघांच्या मिळून 22 लवंगा हातात घ्यायच्या आहेत. आणि त्या हातात घेतल्यानंतर जसे पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे 3 वेळा अथर्वशीर्ष म्हणायचे आहे. 3 वेळा अथर्वशीर्ष म्हणून झाल्यानंतर त्यातील एक एक लवंग म्हणजे 2 लवंग दोन्ही मुलांना खायला द्यायचे आहे व बाकीच्या राहिलेल्या लवंग डब्बेमध्ये ठेवायचे आहे. अशा करत करत तुम्ही रोज दोन्ही मुलांना तुमच्या एक एक लवंग खायला द्यायचे आहेत. आणि पूर्ण झाल्यानंतर शेवट म्हणजे ज्या दिवशी तुमच्या ह्या 11 दिवसाच्या 11 संपतील, 10 दिवस मुलांना द्यायचे आहे आणि 11व्या दिवशी तुम्ही स्वतः त्या 2 लवंग खायच्या आहेत. मला दोन्ही मुलांसाठी वेगवेगळे अथर्वशीर्ष म्हणण्याची गरज नाही, दोघांसाठी एकच अथर्वशीर्ष म्हणजे एकाच वेळेस ते अथर्वशीर्षाचे पठण केले तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्ही आज हा उपाय तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी नक्की करा. खरंच तुमच्या मुलांच्या आयुष्यात काहीच अडचणी येणार नाहीत. हा उपाय करून तुम्हाला नक्की 100% फलप्राप्ती मिळणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक व शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या मित्रपरिवाराला हा व्हिडिओ नक्की शेअर करा.